नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. रोख रकमेसह 20 किलो तांदूळ शेतकऱ्यांकडून लाच म्हणून मागितले. CHANDRAPUR लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली कारवाई. मात्र यामधील एका कारवाईची चर्चा रंगली आहे. महावितरणाचे राजुरा उपविभागातील वरिष्ठ तंत्रज्ञ शैलेंद्र चांदेकर यांनी शेतकऱ्यांना तब्बल 20 किलो तांदूळ लाचेच्या स्वरूपात मागितले. 16 फेब्रुवारीला CHANDRAPUR लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने चांदेकर यांना लाचेची रक्कम व तांदूळ स्वीकारताना रंगेहात अटक केली. याबाबत लाचलुचपत विभाग CHANDRAPURच्या पोलीस उप अधीक्षक मंजुषा भोसले यांनी माहिती दिली. शैलेंद्र चांदेकर हा जाणून बुजून शेतकऱ्यांच्या शेतातील वीज बंद करायचा, त्यामुळे कृषी पंपाचा वीज पुरवठा खंडित व्हायचा. जर वीज पुरवठा सुरळीत चालू ठेवायचा असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांनी 1500 रुपये सोबत 20 किलो तांदूळ प्रत्येक शेतकऱ्यांनी द्यावे, अशी मागणी चांदेकर यांनी केली होती. विशेष बाब म्हणजे लाचेच्या स्वरूपात तांदूळ मागितल्याची ही पहिलीच घटना घडली, अशी माहिती भोसले यांनी यावेळी दिली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राची बातमीपत्र, CHANDRAPUR.
कालचा जो ट्रॅप पडलेला आहे त्यातला आरोपित लोकसेवक जो आहे तो विरूर उपविभाग राजुरा MSCB अंतर्गत वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून काम करतो. तेथे जे नवेगाव आहे राजुरा तालुक्यातल्या तेथील काही शेतकऱ्यांचं जे विद्युत पंप कनेक्शन आहे तर त्याची लाईट वारंवार तोडून ते परत पूर्वजोडणी करून देण्याकरिता तो पैशाची मागणी करत होता लोकसेवक. किंवा जर पैसे नसतील तर त्यांनी असं त्यांच्याकडे पहिल्यांदा 10,000 रुपये मागितले होते आणि नंतर मग त्यांनी तडजोडी आणि ती 5,000 रुपये स्वीकारलेले आहेत आणि जर पैसे नसतील तर प्रत्येकी 20 किलो तांदूळ अशी त्यांनी डिमांड केलेली होती. त्याच्यावरती काल आपण 5,000 रुपये स्वीकारताना त्याचा सापळा करण्यात आलेला आहे.
तांदूळ मागण्याची पहिली घटना आहे.
जानेवारीपासून आतापर्यंतचा म्हणजे आता हा फेब्रुवारी आहे, आतापर्यंतच्या 2 ट्रॅपमध्ये ही पहिलीच घटना आहे. मागच्या वर्षी पण असा काही प्रकार अजून आढळला नव्हता. म्हणजे आतापर्यंत तरी मी चार्ज घेतल्यापासून अजून तरी काही पैशाव्यतिरिक्त इतर मोबदला असा काही मागण्यात आलेला नाहीये.